स्वरूप कसा जाणणार? स्वतःचे ठाई वा देवाचे ठाई ही जीवांतर्गत असाच त्याचा अनुभव येणार. तेव्हा स्वरूप आणि उपाधी हे दोन्ही ठिकाणी एकच असता त्यांचा पृथक निर्देश करण्याचं कारणच काय? तसंच एकदा जडाला स्वतंत्र सत्ता नाही असं म्हटल्यावर परब्रह्माशिवाय कोठेच काही नाही. तेव्हा त्याचे सार्वदेशिकत्व न दाखविता पाहिले तेवढेच अल्प असं म्हणण्याचं कारण स्पष्ट असं दिसतं की त्या पूर्ण पुरुषाच्या कोणत्याही एका रूपास ओळखणं हे त्याचे अल्पज्ञान आहे आणि त्याच्या त्रिविध अशा रूपास संपूर्ण असे जाणणे हेच त्याचे पूर्ण ज्ञान होय. आज आपण येथे थांबूया.